नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. भागवत एकादशी विशेष विठुरायाचा अगदी गोडसा अभंग आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई, हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई, साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई, साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. कार्तिकेला त्या आषाढीला गर्दी पंढरपुराला, जत्रा भरते या माझ्या पांडुरंगाची, भक्त मंडळी येते गावागावाची, आवडीने सारे या विठ्ठलाच्या लागते पायी, आवडीने सारे या विठ्ठलाच्या लागते पायी, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई.
हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई, साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. विटेवरी उभा तो देव पंढरीचा, तारक आहे जगाचा. विटेवरी उभा तो देव पंढरीचा, तारक आहे जगाचा. भक्तासाठी तो भक्ता घरी वळतो ग, जनाबाईचे दळण हा दळीतो ग. सखुबाईसाठी हा संत सखूच रूप तो घेई. सखुबाईसाठी हा संत सखूच रूप तो घेई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कोठे अशी नवलाई. साऱ्या दुनियेत नाही कोठे अशी नवलाई. सुख दुःख सांगू आता विठ्ठलाला, तो आहे सखा जीवाचा. सुख दुःख सांगू आता विठ्ठलाला, तो आहे सखा जीवाचा. साऱ्या जगाचा आहे तो कैवाळू, देवभक्तांचा आहे तो मायाळू. म्हणूनच आले या पंढरीला मी घाई घाई. म्हणूनच आले या पंढरीला मी घाई घाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई.
हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. धन्यवाद.